MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पाच मधून संतोष थेऊरकर हे आपले प्रथमच या निवडणुकीसाठी उभे आहेत. आपण या शिरूर शहरामध्ये निवडणुकीच्या राजकारणात यावं हे आपल्याला का वाटतं?
शिरूर नगर परिषदेच्या राजकारणात काय यावं पाहिलं तर आपल्या प्रभागातील आणि शहरातील काही समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी शिरूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साली प्रभाग क्रमांक पाच मधून आम्ही आज भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि प्रभागातील काही ज्या समस्या आहेत, आमच्या प्रभागातील ओढ्याच्या स्टेट बँक कॉलनी परिसरातील तसेच जोशीवाडीतील अरुंद रस्ता आहे, हनुमान मंदिराजवळ अरुंद रस्ता आहे, महादेवनगरमधील अरुंद रस्ते आहेत, गोलेगाव रोड बायपास झोपडपट्टी येथील काही प्रश्न आहेत.
आपण
हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही उमेदवारी केलेली आहे आणि येत्या काळात आम्ही पाच वर्षात प्रभागातील जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचे प्रयत्न करू.
आपण शिवरत्न प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबवता. आता सरळ आपण राजकारणाच्या आखाड्यात उतरला आहात, तर सामाजिक काम आणि राजकीय पक्षाची उमेदवारी घेऊन शिरूर सारख्या नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी आपण उभे आहात, त्याच्यामध्ये आपल्याला शिरूर शहरामध्ये कशा प्रकारे विकास अपेक्षित आहे?
शिरूर शहरातला विकास जर पाहिला तर आता ज्या पक्षाकडनं मी उमेदवारी केलेली आहे, आमच्या पक्षाची केंद्रापासून राज्यापर्यंत आणि राज्यापासून येत्या काळात शिरूर नगर परिषदेवर पण भाजपचा झेंडा फडकावल्याशिवाय राहणार नाही. आणि विकास कामासंदर्भात बोललं तर आमचा आमच्याकडे केंद्रातनं निधी आणि राज्य शासनाचा निधी भरघोस प्रमाणात उपलब्ध राहू शकतो. त्यामुळे शिरूर शहरातील तमाम जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी भारतीय जन जनता पार्टीचे जेवढे पण उमेदवार आपल्या शहरातून उभे असतील त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, आणखीन विकास होईल.
समाजकारण आणि राजकारण मध्ये दोन्ही काय फरक आहे नेमका?
समाजकारण आणि राजकारण दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे असं मी समजतो.
मग तुम्हाला समाज राजकारण का करू वाटलं?
राजकारणात आल्याशिवाय समाज समाजातील काही प्रश्न सोडवता येत नाही.
समाजात समाजकारणातून सोडवता येत नाही थोडक्यात.
हा, काही ठिकाणी सामाजिक कार्य करत असताना अडचणी येतात, त्या राजकारणात येऊनच सोडावं लागतात.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.